संस्कृती आहे आणि त्या परंपरेचा एक भाग म्हणून आपण आपल्या या बुद्धविहारामध्ये हा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करतो. खरं तर आज आषाढ पौर्णिमा पण आहे. पौर्णिमेचं एक अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्व आहे की पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा पूर्ण पूर्णत्वाचा असतो, त्याची कला ही पूर्ण झालेली असते. चंद्र, पृथ्वी आणि सूर्य याचा एक परिणामाचा भाग म्हणून ही जी पौर्णिमा आहे, या चंद्राच्या पूर्ण कलेचा परिणाम जो आहे हा या पृथ्वीवरती असणाऱ्या क्षारयुक्त पाण्यावरती होतो. क्षारयुक्त पाणी हे समुद्रात पण आहे, क्षारयुक्त पाणी हे आपल्या शरीरात पण आहे. क्षारयुक्त पाण्यावरती होणारा परिणाम जसं समुद्रामध्ये भरती निर्माण करतो, तसाच परिणाम तो आपल्या शरीरातील क्षारयुक्त पाण्यावरती देखील करतो. जर या काळामध्ये म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी जर आपली चित्त अवस्था राग व्यक्त करणारी असेल तर ती महिनाभर त्याच प्रकारची राहते. जर आपली मनोअवस्था लोभ निर्माण करणारी असेल तर ती त्याच प्रकारचा परिणाम महिनाभर आपल्यावरती आणते. किंवा याच पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आपल्या मनामध्ये मोह निर्माण झाला असेल तर त्याचाही परिणाम जवळजवळ महिनाभर आपल्यावरती राहतो. याचं विज्ञान हे भगवान बुद्धांना माहिती असल्यामुळे भगवान बुद्धांनी प्रत्येक पौर्णिमेला उपासक आणि उपासिका आणि भिक्षू व भिक्षुणी यांना उपोसथ व्रत करायला सांगितलं. उपोसथ व्रत याचा अर्थ असा की या दिवशी धार्मिक मनोवृत्ती आपली असणे आवश्यक. या धार्मिक मनोवृत्तीमध्ये आपण 8 शिलांचं पालन केलं पाहिजे. शील याचा अर्थ शुद्धता, शील याचा अर्थ शीतलता, ज्यामुळे तुमच्या जीवनात शांती येते, शुद्धी येते, अशा प्रकारची अवस्था म्हणजे शील. आणि ही अवस्था 8 प्रकारचे शील या पौर्णिमेच्या दिवशी आपण पालन करायचे असतात. त्याचं पहिलं शील जे असतं त्याला म्हणतात कोणत्याही प्राण्यांची हिंसा करू नये. दुसरं जे शील आहे.